ह्या Nandurbar तालुक्यातल्या या ढेकवत गावापासून धानोऱ्याला जाणारा हा एक वळण रस्ता आहे. या वळण रस्त्यावर वळलो असता आज मला एक अतिशय गमतीशीर, अतिशय मजेदार अशी एक गोष्ट दिसली आणि ती म्हणजे ही इथं असलेली पाटी. आणि ही जी पाटी आहे, रस्ता खराब आहे, कृपया वाहने सावकाश चालवा. आणि ही पाटी खऱ्या अर्थानं आजच्या हे प्रशासन आणि त्या ठिकाणी असलेले हे राज्यकर्त्यांना दर्शवते. ही जी पाटी आहे ही दाखवत आहे की Nandurbar तालुक्यातलं प्रशासन, या Nandurbar जिल्ह्याचं प्रशासन किती निर्ढावलेलं आहे, किती निगरगट्ट आहे आणि किती कुंभकर्णाच्या झोपेत आहे. आज हे लोक ही पाटी लावू शकतात, पण हा रस्ता जो खराब आहे तो रस्ता दुरुस्त करू शकत नाही. खरं तर अभियंत्यांना त्याच्या वैयक्तिक अधिकारामध्ये असे छोटे मोठे रस्ते दुरुस्त करण्याचा, खर्च करण्याचा त्यांना पूर्ण अधिकार आहे, परंतु ते पाटी लावू शकतात, परंतु हे अशा पद्धतीने रस्ता दुरुस्त करणार नाही. आणि अशा पद्धतीचं या सरकारकडनं ह्या आणि हे जे या ठिकाणी टक्केवारीचं प्रशासन आहे, ठेकेदारांचे गुलाम प्रशासन आहे, या प्रशासनाकडनं अजून अपेक्षाही काय करणार? आम्हाला यांच्याकडनं अपेक्षाही नाही. आज मी
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.